नमस्कार, गुड डे. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. याला कुठलं झाड म्हणतात? शोचं झाड, मला पण नाव पण नाही. वेगळेच आहे ना, छान दिसते. बघा, धूळ किती बसली, म्हणजे दररोज याच्यावर पाणी घालतं तरी धूळच येते हो खूप. हे रस्ता असे आहेत ना जरा कच्चे, खूप धूळ येते. तर पाणी मारायचं. चला, आज काय संडे स्पेशल काय? <laughs> ॲलोवेरा किती छान आलंय. याला पाणी जास्त घालायचं नाही, म्हणजे असं हिरवं हिरवं छान येतंय, छान होतं. आणि जास्त पाणी झालं का नाही काळपट होते. हे बघू शकताय, हे चाललेलं आहे मस्तपैकी आपली उन्हात. बघ ऊन, पूर्ण दिवसभर ऊन असतं आमच्या कुंड्यांवर. इथं सूर्य उगवलेला आहे, इथं आलेला आहे इथं, आणि इथं मावळतो इथं, पण पूर्ण दिवसभर कुंड्यांना ऊन असतं. चला, चाललेलं आहे संडे स्पेशल. तुमच्या तुमचं काय आहे जेवायला? चिकन, मस्तपैकी चिकन रस्सा झालेला आहे तयार करून. कुठं गेली पळी? चिकन रस्सा आज संडे स्पेशल. तेल किती याला लागलं. संडे स्पेशल चिकन रस्सा. इथं सुक्का, इकडे बिर्याणी केलेली आहे, इकडे बिर्याणी आहे मस्तपैकी. चला वाढून घेऊया, गरमच आहे सगळं. काय आहे तुमच्यात आज बेत? आमच्यात तर हा आहे बघा, बघू शकताय, तंगडी घेतलेली इकडे. छान फ्राय केलेली आहे तेवढीच. आमच्यात एका मेंबरला नाही आवडत रश्श्यातलं, मग असं फ्राय करा, सुकं द्यायचं. थोडासा बिर्याणी घेते, मस्त केलेली आहे. इथं आपल्याला रस्सा घ्यायचा आहे. रस्सा घेऊ कसा?
लवकर केलं ना, म्हणजे साडे अकरा वाजले आहेत, म्हणजे जेवायचा टाईम झालेला आहे, झाला आज लवकर झाला, तर बारापर्यंत होत नाही. बघू शकता, हे असं घेतलेलं आहे ताट, सुक्कं, रस्सा, बिर्याणी. आणि आता इथं घ्यायचं आहे आपल्याला कांदा, टोमॅटो, कांदा आणि लिंबू, टोमॅटो नो, कांदा, टोमॅटो, लिंबू. आणि इकडे लग्न लागलं कुणाचं तरी, चपाती. बघू शकताय, आजचा मेनू असा आहे. मस्तपैकी या जेवण करायला. इकडे टेबलवर ठेवलेला आहे कांदा <laughs> चपातीचा आणि तिकडं आहे रस्सा सुकं, असं केलेलं आहे मस्तपैकी. चला या जेवण करायला. धन्यवाद.